हाय सर्वांना, आज मी बनवणार आहे उत्तप्पा. आणि उत्तप्पा बनवण्यासाठी हे जे पीठ आहे हे माझं घरचंच आहे, गिरणीमध्ये दळलेलं. तर मी उन्हाळ्यामध्ये हे पीठ दळून ठेवलं होतं आणि याचे डोसे, उत्तप्पे, इडली खूप छान होतं. म्हणजे मिक्सरला याची बारीक करायची गरज नाही. तर आता मी हे पीठ भिजत न घालता डायरेक्ट उत्तप्पे बनवणार आहे. आणि ते कसे बनवते म्हटलं तुम्हाला पण दाखवून देऊयात, कारण अनेकांच्या घरी गिरणी असतात आणि मिक्सरला भिजत टाका, मग ते त्यासाठी जवळपास दीड दिवस जातो उत्तप्पे बनवण्यासाठी किंवा डोसे बनवण्यासाठी. तर असं जर पीठ असेल, म्हणजे तीन नंबरची जी चाळणी आहे ती मी वापरते आणि तिच्यामध्ये असं जाडसर थोडंसं भरडा टाईप पीठ येतं. तर तुम्ही पण करू शकता असं पीठ. तर मी आता त्याचा उत्तप्पा बनवते आणि कसा उत्तप्पा येतोय तुम्हाला पण दाखवते. उत्तप्पा बनवण्यासाठी इथं मी हे सगळं साहित्य कापून घेतलं आहे. म्हणजे हा अर्धा टोमॅटो आहे, हा छोटासा कांदा कापून घेतला आहे, थोडीशी मिरची आहे, हिरवी मिरची मिक्सरला बारीक केली होती, आलं लसूण पेस्ट आहे, त्यानंतर थोडी कोथिंबीर, मीठ घेतलं आहे चवीपुरतं. आणि हे जे पीठ आहे माझं गिरणीमध्ये दळलेलं, तर त्याचा मी आता उत्तप्पा करते. आता हे सगळं मी यात मिक्स करणार आहे. म्हणजे अनेक जण हे पीठ टाकल्यानंतर वरून टाकतात, पण मी त्यातच टाकणार आहे, कारण ते असं त्यामध्ये मिक्स होईल आणि चिटकून बरोबर शिजल ते. तर मी ते सर्व त्यामध्ये असं मिक्स करून घेणार आहे. म्हणजे कसं उत्तप्पा छान होईल. कांदा जास्त टाकत नाही मी, कारण माझ्या भावाच्या मुलीला कांदा फार आवडत नाही. हा जो नाश्ता आहे उत्तप्पाचा, तर तो मी आमच्या गार्गीसाठी बनवते. आलं लसूण पेस्ट टाकते यामध्ये. थोडीशी मिरची टाकते, थोडीशी, तिला जास्त तिखट चालत नाही. आता मी हे पाणी टाकून असं मिक्स करते. आता ह्या एवढ्या पिठाचे मस्तपैकी दोन उत्तप्पे छान होतील. इथे गॅसवर तवा हा तापत ठेवलाय. आता त्यामध्ये थोडंसं तेल टाकते. हा छोटाच बनवला आहे सुरुवातीला. यामध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट, मिरची, मीठ सर्व मिक्स केल्यामुळे ते त्याच्यामध्ये असं चिटकून बसतं. तसं वरून पण टाकलं तर खूप छान होतं, पण मी मिक्स करते. हा छान शिजला आहे, आता याला मी काढून घेते. असा हा छान उत्तप्पा बनवला मी आज.
आता याला कडेनी थोडंसं तेल सोडते. तेल सोडले मी, आता उलटवते एकदा. खूप छान हा पण उत्तप्पा खूप छान आणि मस्त शिजलाय. तर अशा पद्धतीने आज मी बनवला घरीच तयार केलेल्या पिठाचा उत्तप्पा आणि खूप छान झालाय हा उत्तप्पा. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.